Vitthal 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 ला Vitthal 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 Vitthal.
समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं। लुलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तम् प्रतिष्ठानपुर्यां सुधी सङ्गसेव्यम् चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। सदा पंढरीनाथ पादाब्जभृङ्गम् निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वम् महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं।
विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिव्य दिशे शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्ल वल्ल जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठेवर कंठी कासे पीतांबर कस्तुल्लाटी देव सुरवर नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्ल वाराईच्या भावे जीवलगा. जय देव जय देव. ashadi kartiki भक्तजन येती ओ साधुजन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करती दर्शन वेळा माळतया होय मुक्ती केशवासी नामदेव भावे आळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्ल वाराईच्या पावे जीवलगा. जय ओवाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू आरती मदन गोपाळा चरण कमल जाते चरण कमल जाते अतिसकुमार ध्वजवज अंकुश शोभे फिरता तोडर ओ आळवार मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओ आरती मदन. नाभि कमल जाते नाभि कमल जाते ब्रह्मयाचे स्थान हृदयी पदक शोभे श्रीवत्सलांछन ओळवार मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओळू आरती गोपाळ. मुख कमल जाते श्रीमुख कमल जाते सुखाची कोटी वेधले मानस फलकल्या दृष्टी ओळवार मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओळू आरती. ऐसी आरती ऐसी आर तन मन ध्यावे फलकन विसरो सारंग पाणी ऐसी आरती.
ज्या नर हारे जाते आरती गावे वसदन वैकुंठ फिर नाही यावे ऐसी आरती तन मन द्या. कते नामदेव कते नामदेव भली भली गावे जीवन मुकुट शोभे फिर नाही यावे ऐसी आरती तन मन द्यावे. तपतीर्थ व्रत दया पावे विनवती दया पावे विनवती संत मुने रुंधे संत मुने रुंधे दया तुकाला हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करू. काया वाचा मने काया वाचा मने चरण हृदय सुरासुर उभे नमन कर जोडो नमन कर जोडोनी. प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद अखंड दया ते हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करू. काया वाचा मने काया वाचा मने चरण हृदय एकाएकी विनटला जनार्दना पायी एका जनार्दना पायी आरती करिता आरती करिता द्या देव भाव नाही. हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करू. काया वाचा मने काया वाचा मने चरण हृदय धरू. सनक सनकादिक भक्त मिळाले आणि साधू मिळाले आणि स्वानंदे गरजती पाहू आले कौतुक नमन होत आहे आरती. आदि देवा देवादि देवा स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा. नर नारी बाळटक पडले नैना टक पडले नैना ओ आळिता श्रीमुख चरणी न पुरे मना नमन होत आहे आरती देवादि देव देवादि देवा स्वर्गीचे सुरवर पाहू. एका जनार्दनी मंगल कौतुके गाती मंगल हरीचे गाती मिळाले वैष्णव जय जयकार नमन होत आहे आरती देवादी देवा देवादी देवा स्वर्गीचे सरोवर पाहू येते. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान आलो भले ज्ञान जगी इतन नाती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञानरा हा प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माटी केले राम जनार्दन.
चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदला माझा आरती. हा सत्य ज्ञानांतर गगनाचे प्रावण नाही गुण वर्ण रूप तो हारे श्री हरी पाहिला डोळेवरी पाहता पाने जडी चारो ज्ञानदेव म्हणे ज्योतीचे ती उभी मूर्ती वेटेवरी घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पायी प्रेमे आलिंगन आनंद भावे आईन vitthal माय ढोबा. मोबाईलचा घे कोणा झालाय बघ. झाली ज्ञानेश्वर वाणी आले सामुग्री घेऊन आले सामुग्री घेऊन आलो सामुग्री घे झाली ज्ञानेश्वर वाणी आले सामो आले सामुग्री घेऊन आले. पर्व काळ द्वादशी जली सामुग्री आम्हास जली सामुग्री आम्हासी जली सामुग्री आम्हासी पर्व आदशी जली सामुग्री आम्हासी जली सामुग्री आम्हासी जली सा ज्ञानदेवाचे चरणी ज्ञानदेवाचे चरणी ज्ञानदेवाचे चरणी ज्ञानदेवाचे चरणी हा ज्ञानदेवाचे चरणी ज्ञानदेवाचे चरणी शरण एका जनार्दनी शरण एका जनार्दनी. पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी शरण एका जनार्दन जनार्दनी. सर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ दिदली सामो ग्रिया मासी दिदली सामो ग्रिया मासी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी जिदली सामुग्री आमासी जिदली सामुग्री आमासी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ द्वादशी पर्वकाळ. पाय पाद वजेते चिरगुट राया न करिता कष्ट तैसा मी एक पतित परी. मसी पत्र ते केवडे राव चाले आपल्या पाडे कपतित परी. बाप रखुमादेवी वरदा सांभाळावे आपुल्या ब्रिदा. महाराज ज्ञानेश्वर पुंडलिकावर हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम. जा. काय बोलायचं काय?
भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो बृहद्व्याघ्रशायी महान् चाङ्गदेवः। निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः।